किंवा खारीक आहे, यांचं सेवन तुम्ही आपल्या रोजच्या आहारामध्ये करू शकता. काळे मनुके 8 ते 10 या प्रमाणामध्ये आणि 2 खजूर रात्री झोपताना पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उपाशीपोटी त्याचं सेवन करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरातील लोहाचं प्रमाण वाढायला मदत होते. त्याचबरोबर जर तुम्हाला खजूर आवडत नसतील तर तुम्ही खारीक पाण्यामध्ये भिजत घालून किंवा खारीकची पावडर करून तिचंही सेवन करू शकता. आयुर्वेदानुसार पांडू या व्याधीची चिकित्सा करत असताना सर्वात प्रथम घृतपान म्हणजेच औषधाने सिद्ध केलेली तुपं ही पिण्यासाठी दिली जातात. त्यानंतर स्नेहन व्यवस्थितरित्या झाल्यानंतर वमन, विरेचन यासारखे पंचकर्म केले जातात. म्हणजे शरीराची शुद्धी झाल्यानंतरच पुढील चिकित्सा केली जाते. त्यामध्ये विविध लोहकल्प हे वापरले जातात, त्यामुळे शरीरातील लोहाचं प्रमाण सुधारतं.